I I I.
काय ग?
कुठं चाललाय फरशी घेऊन व?
आता माझं काम करू दे का नको?
नाही, गाला टकुरीत, गाला टकुरीत माझ्या गाला. तुम्हाला तसंच पाहिजे
अगं तीन परशे फोडले ते अजून तरी लाज बाळग.
सोडा सोडा मग सोडा बरं.
अगं अगं.
हो का, मी फुडील. सोडा तुम्ही.
बरं बसू.
हं, मग ठेवा तिथं, मग ठेवा तिथं, तिथं ठेवा.
येड्यावरून करू नका अगं. मला मुरंबा टाकायचा आहे, परशा बसवायला येते माझ मी बसवणार, मी कोणाला बोलवत नाही.
बोलवा नाही तर नाही बोलवा, पण माझं एक काम ऐका. ती फरशी ठेवा, मी सांगतो तुम्हाला.
बरं मामा तसं हाय जागा व्यवस्थित ठेवून येतो.
हा ठेवा तिथं. हा ठेवा ठेवा लवकर.
उगाच मला टेन्शन द्यायचं नको.
टेन्शन नाही, फरशीला फोडील बघा मग.
परशा परशा लय मोठे महाग आणले ते, अजून पहिले चार फोडले ते.
हा मग अजून फोडील, मग ध्यानात राहू द्या, अजून फोडील, कळलं का?
उगाच नाटकं करू नको. आता सगळं पाच थोडं राहिले, मला गाणं करू नको. तुझं काय म्हणते बोल.
मला आयफोन पाहिजे.
काय?
आयफोन का उठून का बघ? हा
अगं मला इथं 10,000चा मोबाईल मिळाला चांगला आणि तो आयफोन स्वप्न बघायला लागली.
आव 2 वर्ष झालं, 2 वर्ष झालं भाव आयफोन 1 लाखाचा खिशात घालून फिरतो. तुम्हाला घेतलं नाही तर तुम्हाला 2 ड्रेस शिवाय टाकलं घरातलं की उड्या मारायला लागलं. आ बा बा भांडणच नाही काय.
बघ, माझ्या भावा भावात भांडणं लावू नको. अहो ही असला रेडमीचा मोबाईल चांगला आहे.
ए मोबाईल कसला मोबाईल चांगला काय?
हा मग काय दाखवायचं?
इकडे आणा, इकडे आणा, मी दावतो तुम्हाला चांगला आहे काय.
हो, असला आपला गरीबाचा मोबाईल आहे, लय उड्या नाही.
हा मग गरीबाला बी आता आयफोन घ्यायचा नाही येत बाई ना, तुम्हाला आवडत असेल पण मला आयफोन घ्या.
मला हीच मोबाईल आवडतो.
तुम्ही मला सोनं घेतलं नाही, माझं काय एक कानातलं मोडलं, कानातलं घेतलं नाही, तर आता मला 1.5 लाखाचा नाही 2 लाखाचा आयफोन घ्या.
हाय
नाही सांगितलं नाही माणसाला.
काय बोलतीये तू? अगं डोक्यावर बी काय पडली का?
डोक्या नाही, मी शुद्धीवर आली आहे. हा काल चक्कर आली तर बघायला नाही जाऊ दीर. हा सॉंग करते म्हणतो दीर. हा आणि मटण आणून खाते ती घरी शिजवून वे, किलो किलो न 2-2 किलो न.
अग 10-12
हा बायकोला नॅट लागतंय म्हणून स्वतः स्वयंपाक करतो दीर तिथं.
बघ,
कालवण शिजाय घालून बायकोच्या नरड्यात घास घालतो.
तू लय कालवा करू नको. ए तू लय कालवा करू नको.
आ
हो बघ, ही माझा रेडमीचा मोबाईल आहे 15,000चा.
हा
मी तुला 20,000चा मोबाईल घेतो रेडमीचाच. तू का काळजी करू नको.
ए 20,000 नाही घेतला तर
पण राहिलेला मुरुम आणि परशा मला टाकून घेऊ दे. उगं येड्यागत करू नको. तुला घेतो म्हणलं मी घेणार 100%.
मी
माझ्यावर विश्वास आहे का नाही मला एवढं सांगायचं.
विश्वास माझा तर नाही.
मग तुला ही माझा मोबाईल तवर घे तुला.
15,000चा मोबाईल घेते मी.
मग
मी 15,000चा मोबाईल घेते. आ घेतला तर आयफोनच घेईल, नाही तर काय ते अरे मागासलं चलतो.
अगं ती लय महाग आहे.
भाव कसा वापरतो, भाव कसा वापरतो आयफोन?
मग आता त्याचा हिस्सा करायचा का?
हा इसाराच करायचा, इसाराच करायचा.
अगं ती मी म्हणलं नको मला घेऊ.
नाही तुम्हाला नाही घेऊ नका, पण मला आयफोन पाहिजे. तुम्हाला नाही घेणार पण मला आयफोन पाहिजे म्हणजे पाहिजे.
बाबा आयफोन लय महाग आहे, सोन्यापेक्षा बी आयफोन लय महाग आहे.
मग असू द्या मग. हा मग सोनं घ्या, मग सोनं घ्या.
त्याची किंमत लाख 1.5 लाख रुपये.
सोनं घेताय का? घेताय का सोनं?
सोनं बी आता लय महाग झालंय.
हा मग आयफोन घ्या.
घ्या मग दोन्हीतलं काय तुम्हाला काय निवडायचंय, सोनं का आयफोन?
अगं तू आयफोन घेऊन आता चंद्रावर जायचे का संशोधन करायला?
चंद संशोधन करणं काय करू, माझ्या मला आयफोन पाहिजे. लय नखऱ्यात वागू ना तसा.
हा बघ, तू मला उगाच टेन्शन देऊ नको सारखी.
तुम्ही मला टेन्शन देऊ नका.
ही धर तुला मोबाईल.
ए आणा इकडं फोन. आपतील मग, मग आपतील.
मोबाईल आपल्याकडे घेतले का काही?
हा, मग आयफोन घ्या. मग आयफोन घ्या.
हा का माझ्या घरावर इंग्रजांचं विमान गेलंय का?
नाही, इमान नाही गेलं मग बाबाला का, बाबाला घेतलं का इमान गेलं का इंग्रजाचं?
हा तीन तीनदा उन्हात
आ
नाटक करू नको. तीन तीनदा हे तर मी आलो काय ना काय तर मला दररोज टेन्शन आहे. मी बायको करून फसलो ही.
मग आता दुसरी करायला चाललाय ना, आता दुसरी करायचं आहे, आता काय चांगली मिळणार आहे.
हा काय माझ्या तर डोक्याला इतकं टेन्शन आलंय. आता त्यानं भावान मोबाईल घेतलाय म्हणून तू इसा काय भावाला मोबाईल घेऊन 2 वर्ष झाली आता.
मग 2 वर्ष झालं. मग आता ही माझा मोबाईल फुटत आलाय, ही मोबाईल पाक फुटलाय.
आणि आता तो झोपली होती होतो. अगं मग तू तवाच म्हणायचा तुम्ही घेतलाय एका लाखाचा तर मला बी एका लाखाचा घेऊन देतो. तवा आज पण तुला झोपली होती का तू?
आज पण तर चांगला होता मोबाईल, चांगला होता तर कोण माणूस घेता का फुटल्या?
मग आता का चांगलं नाही का? हे मोबाईल चांगला नाही का?
ते तुमचा आहे, ते तुमचा आहे मोबाईल.
मग माझाच घे तुला.
नको बाबा, तुमचं मी जुनं घेत नाही. ए घेतलं तर नवीनच घेईल, नाही जुन्याला हात लावणार नाही.
म्हणजे तुझं खाईल तर तुपाशी नाही तर उपाशी.
हा नाही तर उपाशी असंच आहे माझं.
अग इडे जरा सुधरवायशी.
सुधरायला काय सुधरत नाही मी.
हा कुणाचा बी इसा करायला गेले, माझ्या भावाचा इसा करते.
हा.
अगं माझ्या भावाची सर तुला येईल का ग?
करणारच. नाही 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 सरी ती वेळ नाही नाही, भावाचा आता पाय धुवून पाणी पिली पाहिजे मी.
हा तुला मोबाईल घेतला तर पुन्हा नाचल की. हा तुला मोबाईल घेतला तर ती पुन्हा नाचल की.
आपण मला नाचाय काय नवऱ्यापाशी 2 वर्ष झालं मोबाईल घेऊन फिरते ती दोघं नवरा बायको.
हा
हा
मग तिला कुठे मोबाईल आहे? ती आपल्याला साधंच आहे तुझ्यासारखा 15,000चा तिला मोबाईल आहे.
हा 20,000चा मोबाईल आहे तिच्यापाशी.
5,000 ज्यादा असतील कमी जास्त, किंमत कमी जास्त वाढते तसं काय असतंय.
हा मग मला नाही पाहिजे पण तसला. मग त्याला 20,000चा आहे ना, मग मला घ्यायचा पण आयफोन.
बाजारात एखादी वस्तू आणायला गेल्यावर हाय ती रेट राहतो का? रेट कमी जास्त होतोच की.
ओय कालवा करू नका, आयफोन घ्यायचा म्हणलाय मला.
ए तू तू बंद कर.
नखरेच बोलला तसं बाबाची बाबाची कडवाडून.
अ तुला आयफोन घ्यायचा ना, जा इकडं आणि तिच्याकडून फोन घेऊन या आयफोन.
हा हा नाही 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 नाही, आईकडे काय खजिन दिलाय काय पैशाचा?
मग असेल ना
हा तुम्ही दिलाय का? दिलाय का तुम्ही?
तुझ्या आईकडे गबाळ असेल नाही, मग त्यात नाही आणत आयफोन.
होय होय गबाळ आहे कमवून. आवा त्यांना आज भाकरी का कामाला गेल तर उद्या भाकर खायची या.
बघ तू मला उगाच नाटकं करू नको. तुला 10-20 हजाराचा ही जुना होत आला ना तुझ्या बसला मोबाईल, तर ही माझा घे, मी नवीन घेतो 10-15 हजाराचा.
हम्म हम्म नाही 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 नाही
नसेल तर तुला 20 हजाराचा मी घेऊन देतो.
नाही नाही नाही.
पण उगाच त्या आयफोनच्या नादाला लागू नको. लोकांनी जुंधळा पेरला म्हणून आपण पेरायचा नसतो. लोकांनी हिरीत उडी टाकली म्हणून आपण टाकाय. लोकांचं बघून काम करायचं नसतं. आलं का लक्षात घ्या, स्वतःची जरा बुद्धी चालव. हा आला लक्षात?
लक्षात येत नाही.
लक्षात ठेव, लक्षात.
लक्षात ठेवणार बी नाही मी.
हा. आता तुझ्या स्वप्नात आयफोन आला का? आज पतूर का बसली?
मग आता आयफोन घ्यायचा आहे मला.
हा?
तुम्ही सोनं घेत नाही, माझ्या मनासारखं करत नाही, मग तुम्हाला आयफोन घ्यायला मारताय का?
हा, मग तवाच म्हणायचं, तवाच म्हणायचं भाऊजी नाही, मला म्हणायचं मोबाईल त्यांनी घेतलाय आयफोन लाखाचा, मग आपल्याला कवा घेताय तवाच म्हणायचं. तवा मग दोन जोड आणला असतं, त्याला एक आणि मला एक.
आता दोन जोडाचं 2-3 लाख झालं असतं.
हा?
मग आता ती फिटला मोबाईल, आता मला हप्त्यावर मोबाईल घ्या आणि घेतला तर माझ्या मनातला घ्यायचा. मी आयफोन म्हणजे आयफोन 16 घ्यायचा आहे. कसला आयफोन 16 मोबाईल.
अगं ती लय महाग आहे, ती जवळजवळ 1.5 लाखाचा असेल.
आ ए 1.5 लाख असो नाही 3 लाख असो, पण बायकोपेक्षा काय अप्रूप आहे काय तुम्हाला आयफोन?
मग असं कर, ही तुझं कानातलं ही सगळं मोडीला टाक आता.
हा नाही, ए मोडील टाकते काय बोंडी फिरू काय मी?
हा हा. आणि ती मग तू घे मोबाईल फिरून, तुझं मोबाईल घेऊन पोट भरायचं आहे.
नाही नाही, मला घेतला जर आयफोन 16च घ्यायचा मोबाईल.
हा, अगं आयफोन 16 बाजारात आलं नाही अजून.
आलाय बाजारात नाही आला, दुकानात आलाय.
हा, ते आयफोन 13 आयफोन 14 असायचं.
आयफोन 16 आलाय आता.
हा,
तसला नवीनच घ्यायचा. कसला गॉड गॉड फोटो निघते.
कोणी सांगितलं तुला आयफोन 16? नव कुणी सांगितलं तुला आयफोन 16 आलाय?
ए कोणी सांगाय ना, मी मोबाईलात बघतीन.
काय सांगितलं तुला?
हा आईनं सांगाय का एवढी शिकले काय तुमच्यागत?
हा, तीनदा उगाच मोबाईल ही पाहिजे ती.
हा
अगं, हायत काय की गरीबाचं तीच घरात चांगलं असतं, गरीबावर राहावायची.
ए गरिबान राय, तुम्ही राहताय का गरिबाने?
हा. मग मी गरीब आहे, माझ्या फाटके कपड्यावर घेऊन आज मला कपडे नाही ती.
हा आता 4 ड्रेस शिवाय टाकले नाही बाबानं, बायको बघाय जायचं म्हणून.
मग आता टाकले तर. मग आता वर पत्र मी अशी फाटकी कपडे नेत होतो, मी कधी इसरा केला का?
हा आम्ही ए करू नका, मी करायलाच नका करू, मला आयफोन पाहिजे.
आणि तू आता आयफोनचा विचार करते. 2 वर्ष गप बसली आणि आता माझ्या भावाला टेन्शन देते का? हा? माझ्या भावाला टेन्शन द्यायचं नाही, मला टेन्शन द्यायचं नाही. माझ्या भावाला टेन्शन म्हणजे मला टेन्शन आहे, ध्यानात ठेव. काय काय हा बघ, तू मला माझं डोकं तू खराब करू नको.
तुम्ही नखरत राहू नका बरं का, मला आयफोन पाहिजे म्हणजे पाहिजे. हा बघायचंय मला.
तुला बघायचंय का? हा, बघून नकरा करायचं नाही.
गाला गुची, गाला गुची
तुला आयफोन 16 मिळणार नाही. हा, तुला रेडमीचाच मोबाईल देणार मी.
मिळणारच. हा रे इकडं आला मोबाईल.
हा, नवीन आणून तुला नवीन 10,000चा मोबाईल घेतो नाही 15चा घेतो.
नाही नाही, इकडं आलाय मोबाईल तुम्हाला. नाही नाही, 15,000चा मोबाईल वापराय का?
हा बर, पण मला 20,000 तुला 20,000 घेतो.
छोट छोट दिसते काय मी? नाही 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 नाही, पुनमीचा काय?
हो, नाटक करायचं नाही.
ए पुनमीला 10 लाखाचा घ्या, पण मला आयफोनच घ्या. हा हा घ्यायचा म्हणजे घ्यायचा.
आयफोन मिळत नाही आता, आयफोनचा बाजार संपलाय.
बाजार कसं दुकानात आलाय, चला दुकानात बाबा घेऊ.
हा हा बघ, मला टेन्शन आयफोनच्या नावाखाली आता टेन्शन देऊ नको.
नाही नाही देणारच
हा, आजपर्यंत सोन्या नावाखाली टेन्शन दिलं. हा, आजपर्यंत सोनं सोनं केलं आणि आता आयफोन बोल.
मी आयफोन घेणार म्हणजे.
तुझ्या कानात काय तर झाले बघ. हा,
कानात काय झालं नाही, तुम्ही नीट ऐका माझा, आयफोन घ्या.
कुणाच पण आयफोन मी घेणार नाही तुला.
हा कसं घेत नाही बघते की तुम्हाला.
हा, मी बघतोय आता, भावाला मी सांगतो अजिबात घ्यायचं नाही.
मग गडबड, हा मग मुरुम टाकचाल घरात, मुरुम टाकचाल घरात आहे का नाही?
हा, कुठं मुरुम?
मुरुम. हा
मोरो मी टाकील तर बशील माझं पेटून घर.
हा, मग पेटू द्या तर बघते की मी बी.
हा.
हा, तुम्हाला धावते आता इंगा माझा.
मी तुला आयफोन घेणार नाही आणि तुझ्या मनासारखं वागणार नाही. हा, लक्षात ठेव.
तुम्ही एवढे दिवस माझ्या मनाजोगं वागलाय का?
मी म्हणाल तसं वागायचं.
वागलाय का?
मी म्हणाल तसं वागायचं.
नाही नाही नाही, आणि मी बी तुमच्या मनाजोगं का बरं नाही टेन्शन देऊ नका, जावा तिकडं.
हा. ए, मला टेन्शन देऊ नको आता.
घेतला तर आयफोन 16च घ्यायचा. नाही कसे फरशा ठोकते ते कसे वय करते ते बघते.